मित्र हो नमस्कार, मी विजय. आपण पाहतायत आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन पहिल्यांदा आलाय तर व्हिडिओ पाहिल्यानंतर पहिलं सबस्क्राईब करून ठेवा. मी जी परत व्हिडिओ पाठवणार आहे त्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला ती सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशन येण्यासाठी मदत होत असते. मित्रांनो, खरं तर ज्या गोष्टीला संपूर्ण महाराष्ट्राने डोक्यावरती घेतलं म्हणण्यापेक्षा जी गोष्ट महाराष्ट्रावर पूर्णपणे पेटवली गेली त्या संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये संपूर्ण महाराष्ट्र एक झाला, परंतु देशमुख कुटुंबाने त्याच्यामध्ये गद्दारी केली. देशमुख कुटुंबानेच हे प्रकरण दाबलं गेलं. देशमुख कुटुंब आणि सरकारच्या काही प्रतिनिधींमध्ये काही करार झाले, काही गोष्टी झाल्या, ज्याच्यामुळे हे प्रकरण लवकरच बंद होईल. वाल्मिक कराड नावाचा गुंड जो कोणी असेल किंवा जो काही समाजसेवक त्याला म्हटलं जातं, तो लवकरच बाहेर सुटेल आणि ही प्रकरण हे प्रकरण तिथंच विस्तित केलं जाईल. हे उद्गार आहेत मराठा आरक्षण योद्धे आणि या संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये हेरेलेनं साम-, समावेश झालेले आणि ज्यांनी हे प्रकरण अत्यंत टोकदारपणे लावून धरलं, समाज एकत्र करण्याचं पुन्हा एकदा काम केलं, ते मनोज जरांगे पाटील यांचे हे उद्गार आहेत. मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टपणे सांगितलं की आता त्या प्रकरणात काय चाललेलं आहे याचे मला काहीही माहिती नाही. जे देशमुख कुटुंब, देवेंद्र फडणवीस, त्यांचं गृह खातं आणि सुरेश धस आणि एकूणच त्या लोकांनी त्यांच्या फायद्याप्रमाणे त्यांना हवं तसं ते प्रकरण गुंडाळलं आणि हवं तसं प्रकरण ते लोकांसमोर मांडलं गेलं. या सगळ्या गोष्टींमुळं संतोष देशमुख यांना न्याय मिळणं लांबच राहिलं, परंतु ती गुंडांची टोळी पुन्हा एकदा बाहेर सुटेल अशी शक्यता आणि अशी भीती आता या लोकांना वाटायला लागली. नक्की काय प्रकरण आहे, काय विषय, हेच आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी विजय आणि आपण पाहताय हे आपलं बोलकी भावा मराठमोळं युट्यूब चॅनेल. मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांचा संशय असणं किंवा मनोज जरांगे पाटलांना याच्यामध्ये कुठेतरी संशयाची सुई दिसणं हे खूप समंजसपणे दिसणारी गोष्ट आहे. कारण ज्या जेव्हापासून संतोष देशमुखांच्या बाबतीत काही गोष्टी घडत नव्हत्या किंवा न्याय मिळावा म्हणून त्यांचे बंधू धनंजय देशमुख असतील, कुटुंब असेल, हे समोर येत होतं, काही गोष्टी मांडत होतं. परंतु मागच्या एक दीड महिन्यापासून हे कोणीही लोक समोर येत नाही, सगळी पडद्याच्या मागं गेलीत आणि पडद्याच्या मागं जाऊन ती त्यांच्या पद्धतीनं सूत्र हलवून हलवत असतात. आता विषय याच्यामध्ये होता तो म्हणजे धनंजय मुंडेंचा. धनंजय मुंडे हे सहआरोपी याच्यामध्ये होत होते, परंतु देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेतच, ते गृहमंत्री आहेत, त्याच्यामुळे संपूर्ण डिपार्टमेंट त्यांच्या अंडर येतं. संपूर्ण डिपार्टमेंटचा जो काही भा जो काही विषय असेल तो सगळा रात्री त्यांच्यापर्यंत डेटा पोहोच असतो असतो. त्याचबरोबर ती त्याच भागामध्ये असलेले सुरेश धस हे सुद्धा धनंजय मुंडे आपल्या देवेंद्र फडणवीसांच्या अत्यंत जवळचे, देवेंद्र फडणवीसांच्या अत्यंत जवळचे असल्या कारणामुळे या लोकांना देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत चुरशीनं वापरलं. धनंजय मुंडेंचा वाढता पॅराग्राफ त्या ठिकाणी रोखण्यासाठी त्यांनाही उपयोग, त्यासाठी सुरेश धसांना उजेडात आणण्यासाठी ह्या दोन गोष्टी करून देवेंद्र फडणवीसांनी आपली कला कौशल्य आणि मी कशा पद्धतीनं सगळं व्यवस्थित करू शकतो हे दाखवण्याचं काम मात्र देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत हुशारीने आणि अत्यंत चालाकीने केलं. तिथं पंकजा मुंडे मोठ्या होत होत्या, पंकजा मुंडेंनाच पक्षातून कोणीतरी वडणार पाहिजे, त्यांना कोणीतरी मागं खेचणार पाहिजे म्हणून सुरेश धसांना पुढे घातलं. त्याचबरोबर ती धनंजय मुंडे सुद्धा पुढे नाही आले पाहिजे जास्त, शेवटी मुंडेच आहे ते, त्याच्यामुळे सुद्धा त्या ठिकाणी सुरेश धसांना एक बळ देण्याचं काम याच फडणवीसांनी केलं. पण हे सगळं होत असताना ज्यावेळेस संतोष देशमुखांना न्याय मिळेल आणि या सात आरोपींवरती मोक्का अंतर्गत कारवाई केली जाईल अशा अनेक गोष्टी समोर येत होत्या किंवा येणार होत्या किंवा येत राहत होत्या. परंतु अशातच काही गोष्टींमध्ये असं एक डील करण्यात आलं जे देशमुख कुटुंबासोबत झालेले असंही त्यांचं म्हणणं आहे. कोणीतरी मध्यस्थी घातलेले, मध्यस्थी म्हणजे सुरेश धसच आहे, दुसरं कोणी मध्यस्थी नसणार आहे भाजपचा. आणि देवेंद्र फडणवीसांनी हे प्रकरण अत्यंत हुशारीनं हाताळलं आणि अत्यंत हुशारीने ते बंदही केलं. कारण वाल्मिक कराड हा सगळ्यांसाठी उपयोगी असणारा माणूस आहे आणि तो जेलमध्ये असणं ना धनंजय मुंडेंना परवडतंय ना देवेंद्र फडणवीसांना परवडतंय. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आतून झाल्या, खूप मोठा विषय झाला आणि त्या विषयाचा शेवट मात्र इथं येऊन पोहोचला की या आरोपींची थोड्याच दिवसात निर्दोष सुद्धा सुटका होऊ शकते. दरम्यानच्या काळामध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम निकमांची त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. खरं तर उज्ज्वल निकमांना ही केस नको होती, त्या भानगडीत त्यांना पडायचं नव्हतं, परंतु देवेंद्र फडणवीसांच्या सांगण्यावरून आणि मुख्यमंत्री सांगतायत, भाजपचेच ते पण आहेत, सो त्याच्यामुळे त्यांनी ती केस घेतली. पण इतकी म्हणावी अशी आणि इतकं म्हणावं असं त्यांचं या केस बाबतीत सुद्धा काही सर्वेक्षण दिसत नाही. याचा अर्थ मोर ऑफ the story जर विचार केला तुम्ही तर कुठेतरी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतोय आणि थोड्याच दिवसात वाल्मिक आणि यांची गँग पुन्हा एकदा जर वातावरण टाईट करण्यासाठी बाहेर पडली तर कसं बीडचं जे काही वातावरण तयार झालेलं आहे आतापर्यंत ते कशा पद्धतीनं हे हँडल करतील हेही तितकंच महत्वाचं आहे. त्याच्यामुळं पोलीस डिपार्टमेंट, तो रणजित कासले काहीतरी सांगत होता, त्याला आत टाकला, आता त्याची काय अवस्था झाली असेल, त्याला कोण बघायला गेलेले. शेवटी डिपार्टमेंटच्या अंडर काही गोष्टी आल्या तर ते ज्या पद्धतीने हाताळतात याच्यात आपला महाराष्ट्र माहीर आहे. तुमचं काय मत आहे मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट्स बॉक्स नक्की कळवा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.